उन्हाळ्यात पवना नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचा नदी पात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. विनायक नानक भाट वय पंचेचाळीस वर्ष असे पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव आहे. सध्या उन्हाचा पारा वाढत असल्याने अनेक जण दुपारच्या वेळेत पोहण्याला पसंती देताना पाहायला मिळत आहे. विनायक भाट हा पिंपरी चिंचवड शहरातील रावेत येथील पवना नदी पात्रात पोहण्यासाठी गेला होता. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने नदीपात्रात शोध घेऊन विनायक भाट यांचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन अहवालासाठी वायसीएम रुग्णालयात पाठवले आहे.